फेसबुक, यूट्यूब उघडलं, दोन तीन पोस्ट स्क्रोल करा तुम्ही, तुम्हाला लगेच दिसेल कोकणातील रस्त्यालगतचा हा प्लॉट विकणे आहे, 10 एकर विकणे आहे, 20 एकर विकणे आहे, प्लॉटिंग केलेलं आहे, जागा विकणे बागेसकट, आंब्याची बाग आहे. बाबांनो, कोकण विकून सगळं झालं की आम्हाला तेवढं कळवा. म्हणजे कोकणातली एकतर ही जागा विकणारी लोकं, त्यांना तर कळत नाही आहे. 10 एकर विकून मुंबईमध्ये 10 बाय 10चे दोन रूम घेतील ही, मग गावाकडं शिल्लक राहणार नाही काय? म्हणजेच भूमिपुत्र भूमिहीन होतील. आणि कॉन्टेंट क्रिएटर यूट्यूब, फेसबुकचे भरपूर काही कोकणाचं आहे, पर्यटनवाढीसाठी तुम्ही पोस्ट करा ना, कसा व्यवसाय वाढेल त्यासाठी पोस्ट करा ना, पाहुणचार कसा करायचा, कसं लोकांशी वागायचं याच्या समजुतीसाठी जनजागृती करा ना. का एकच मार्ग शिल्लक आहे, जागा विकून पैसे मिळवणे? कोकणातलीच माणसं आपल्या जागा विकून पैसे तर मिळवत आहेत, खरं त्याला कारणीभूत बहुतेकशी कॉन्टेंट क्रिएटर आहेत. मीही असेन त्यातलाच, पण आपण हे थोडंसं थांबवलं पाहिजे, बदललं पाहिजे. कोकणासाठी खरोखर तळमळ असेल ना, खरोखर कोकणाशी प्रेम असेल ना, कोकणाच्या विकासासाठी, तेही शाश्वत विकासासाठी, जसे ते प्रसाद गावडे काम करतायत, तुम्ही जरासं काम करा ना. काय होईल, थोडे पैसे कमी मिळतील, चालेल ना, आपलाही काहीतरी व्यवसाय असेलच ना, का फक्त फेसबुक आणि यूट्यूबवरती आपण डिपेंड आहोत? तर माझी सर्वांना विनंती आहे की बास करा आता, आता कोकण विकू नका. जर त्यांना तुम्ही कस्टमर्स दिला नाही तर ते जागा विकणार नाहीत, नाहीतर ह्याचे दुष्परिणाम भविष्यात खूप होतील. बघा, विचार करा जरासं. ह्या पोस्टला तुम्ही लाईकही कमी करत जावा, कारण अशा पोस्टला लाईक केल्यामुळं ते आणि स्प्रेड होतं आणि कोकणातल्या जमिनी संपतात. एक माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, कोकण वाचवा, आता जागा विकू नका, आता बास झालं. आता कोकणात पर्यटनासाठी, व्यवसायासाठी आपण काहीतरी काम करूया.